नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौ चित्ररेखा रवींद्रनाथ जाधव, रायगड जिल्हा परिषद शाळा उसर्ली खुर्द, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, आपल्यासाठी एक छानशी गोष्ट घेऊन येत आहे. गोष्टीचे नाव आहे गुणग्राहक राजा. कोणत्या राजाची गोष्ट आहे हे तुम्ही ओळखा. ही गोष्ट बाबा भांड यांनी आपल्यासाठी लिहिलेली आहे आणि मी गोष्ट सांगते chitrarekha jadhav. तिशी ओलांडलेले सयाजीराव गायकवाड फेरफटक्यास निघाले. बरोबर मानकरी होते नारायणराव घाटगे. एवढ्यात मुलांच्या हसण्याचा खिदळण्याचा आवाज ऐकू आला. <laughs> महाराजांनी घोडा थांबवला. आवाजाच्या दिशेने पाहिलं. तिथे एक वडाचं झाड होतं. एक पोरगा माकडासारखा उड्या मारत खोडावर चढला. दुसरा पोरगा त्याचा पाठलाग करत होता. पहिल्यानं पारंबी पकडली, माकडासारखा झोका घेतला, घोड्यावर बसल्यासारखा फांदीवर बसला. दोघा पोरांचा सूरपारंबीचा खेळ सुरू झाला. सयाजीराव महाराज देहभान हरपून, देहभान विसरून खेळ बघू लागले. मनानं त्यांच्या बालपणातील मौजे कवळाणे गावी आले. तेथील मारुतीच्या मंदिराजवळील वडाच्या झाडावर चढले. पोरांसोबत सूरपारंबी खेळू लागले. थोड्या वेळानं महाराज भानावर आले. स्वतःशी हसले. निघताना मानकऱ्यांस म्हणाले, पोरं चपळ आहेत. कोणाची पोरं आहेत ती विद्याधिकाऱ्यांना सांगून त्यांना राजवाड्यात बोलवा. सयाजीराव गायकवाड राजवाड्यात परतले, पण वडाच्या झाडावर माकडासारखी चढणारी आणि उतरणारी पोरे त्यांच्या नजरेसमोर होती. घडलेला प्रसंग त्यांनी महाराणी साहेबांना सांगितला. त्यांनाही तो खेळ पाहण्याची इच्छा व्यक्त केली बरं. सयाजीरावांनी विद्याधिकारी श्री काटावालांना बोलावले. नजरबागेतील ती पोरं शोधून आणण्याचा हुकूम केला. नारायणराव घाटगे यांनी त्या पोरांची नावं व राहण्याचं ठिकाण सांगितलं. विद्याधिकाऱ्यांचा शिपाई त्या भागात पोचला. त्यानं पोरांचा शोध घेतला. गजानन आणि काळूला साहेबांकडे घेऊन आला.
झाडावर चढण्याचा तुमचा खेळ बघून महाराज खुश झाले. हा खेळ महाराणी साहेबांनाही पाहायचा आहे. उद्या तिसऱ्या प्रहरी तुम्ही दोघे राजवाड्यात या, विद्याधिकारी म्हणाले. गजानन हा यशवंतराव माणिकचा तर काळू रहीम चाबुकस्वारांचा मुलगा होता. महाराजांनी पोरांना राजवाड्यात बोलावलं. गल्लीत वार्ता पसरली. पोरांची उत्सुकता वाढली. तरीही घरच्यांना काळजी वाटू लागली, कारण महाराज शिस्तीचे होते. दुसरा दिवस उजाडला. विद्याधिकाऱ्यांनी पोरांना राजवाड्यात आणले. दोघांचे सदरे मळलेले होते. चेहऱ्यावर मात्र तरतरी होती. राजवाड्याच्या समोर मोठं झाड होतं. महाराज आणि राणीसाहेब पोरांना घेऊन तेथे आले. बरोबर 3 राजपुत्रही होते. बसण्यासाठी बाजूला सोफे ठेवले होते. काय नाव, काय नाव बाळांनो तुमचं? महाराजांनी विचारताच गजानन म्हणाला, माझं नाव गजानन माणिक आणि हा काळू चाबुकस्वार. छान, आम्ही परवा तुमचा सूरपारंबीचा खेळ पाहिला. आज राणीसाहेबांना तो दाखवा. गजानननं काळूला खूण केली. मानकऱ्यांनी सूर तयार ठेवला होता. 1.5 हात लांब व करंगळीच्या जाडीचा ती काठी होती. काळूनं सूर हाती घेतला. एक पाय थोडा उचलून पायाखालून सूर दूर फेकला. गजानन तो सूर आणायला धावला. तोपर्यंत काळू सर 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 झाडावर चढला. काळू आणि गजाननची झाडावर चढण्या उतरण्याची कसरत सुरू झाली. शेवटी गजानननं काळूला पकडलं. आता गजानननं सूर फेकला आणि तो सरकन झाडावर चढला. काळू सूर आणून त्याच्या मागेवर चढला. गजानन फांदीच्या टोकावर जाऊन लटकला. काळू जवळ येताच त्याने जमिनीवर उडी मारली. पुन्हा तो खोडावर चढला. गजाननला बाद करणं काळूला जमेना. दोन्ही पोरं धावपळीने घामाघूम झाली. महाराजांनी खेळ थांबवला. दोघांना जवळ बोलावलं. खुशीत त्यांची पाठ थोपटत ते म्हणाले, छान छान खेळलात. खेळात हार जीत महत्वाची नाही, खेळणं महत्वाचं आहे.
आम्ही तुम्हाला बक्षीस देणार आहोत. महाराजांनी घाटग्यांना खूण केली. एका तबकात जरीच्या दोन टोप्या होत्या. त्यांनी गजाननला जवळ बोलावलं. तू हरला नाहीस म्हणून ही भरजरी टोपी बक्षीस, असं म्हणून त्यांनी त्याच्या डोक्यावर टोपी ठेवली. काळूकडे वळत राणीसाहेब म्हणाल्या, तू पाठलाग छान केलास म्हणून ही तुला जरीची टोपी बक्षीस देत आहे. तुमचा खेळ पाहताना आम्हाला आनंद झाला. एवढंच नाही तर आम्ही खेळत आहोत असा अनुभव आला, असा अनुभव घेत गेलो. महाराज म्हणाले. त्यांनी पोरांना बसवलं, मिठाई खाऊ घातली. पोरं घोडागाडीतून घरी परतली. त्यांच्या खेळाची आणि टोपीची गोष्ट मोहल्लाभर पसरली. गजाननच्या शाळेत वार्षिक बक्षीस समारंभ होता. महाराजच बक्षीस समारंभासाठी आले होते. एक पोरगा पुन्हा पुन्हा वेगवेगळी बक्षिसं घेण्यासाठी येऊ लागला. अभ्यासात, चित्रकलेत, एवढंच काय, हस्ताक्षर स्पर्धेतही तोच होता. 18 बक्षिसं त्या पोराने घेतली. महाराजांनी त्या गजानन माणिकला ओळखलं. त्याला बघून त्यांना आनंद झाला. ते म्हणाले, बघू तुझं हस्ताक्षर. गजानननं कागद शाई मिळवली, कामटीचा बोरू केला, कागदावर लिहिलं, श्रीमंत सयाजीराव महाराज की जय. महाराजांनी त्याला जरीची टोपी बक्षीस दिली. विद्याधिकाऱ्यांकडे वळून ते म्हणाले, पोरगा गुणी आहे, त्याकडे लक्ष द्या. उद्याचं हे बडोद्याचं रत्न आहे, उद्याचं हे बडोद्याचं रत्न आहे. हो मुलांनो, हाच मुलगा पुढे बडोद्याचे राजरत्न गजानन माणिकराव झाला. असं लहान वयातच आपल्या प्रजेतील गुणी आणि हुशार मुलं ओळखणारा, गुण ओळखणारा गुणग्राहक राजा महाराज सयाजीराव गायकवाड. महाराजांच्या या गुणग्राहकतेला कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. आवडली ना मित्रांनो गोष्ट? नक्कीच आवडली असेल तर पुन्हा पुन्हा ऐका. ही गोष्ट आपल्या इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तकात, तिसरी मराठी पाठ्यपुस्तकात धडा आठवा गुणग्राहक राजा आहे. गोष्ट ऐका, मित्रमैत्रिणींना सांगा आणि तुम्हीही सगळ्या गोष्टींमध्ये असे गुणवान व्हा. त्यासाठी तुम्हाला माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा आणि शुभाशीष. धन्यवाद.